तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन दिवस नवीन कामं. हाच आमचा उद्योग आहे मित्रांनो दररोज. तर आज आम्हाला टोकरं गोळा करायचे, हे वायाचे मित्रांनो. उचल. तर इथं आपला नंदू टोकरा आता उचलू राहिला. तर मित्रांनो असे तर मित्रांनो आपल्याला अशी टोकरं व्हावं लागू राहिले आता. आता इथं वाडा, जिथं आपला वाडा बसेल मित्रांनो तिथं ते टोकरं वाहून द्यायचे. तर असे कामं करून द्यावं लागू राहिले आता, कारण बारा डावटाचे दिवस आहे मित्रांनो. नेमकं टाक रे आईला. तर मित्रांनो आता इथं एवढी टोकरं वाहून दिली मी, आणि अजून इकडं पूर्ण हे पूर्ण वावर बाकी आहे. तर चारा बी आवरून देणे, सुतळ्या कापून देणं, असे कामं करून द्यायचे. तेव्हा कुठं मेंढरांना चारा भेटतो मित्रांनो चारायला. आता ज्यावेळेस चारा पाणी नसतं मित्रांनो त्यावेळेस काही काम करावं लागतं आणि ते काम करून द्यावं लागतं, कारण की आपले मेंढरा आपल्याला उपाशी ठेवता येत नाही. त्यासाठी शेतकऱ्यांनी जर कधी ह्या दिवसात सांगितलं तर ते कामं करून द्यावं लागते मित्रांनो. मित्रांनो आता इथं दोन जण. तर मित्रांनो आज आम्हाला भेटायला पाहुणा येईल, माझे भाऊ येईल, आणि आम्ही त्याला पण टोकरं गोळा करायला लावून दिला. तर इथं हे दोन्ही मस्तपैकी आता काहीतरी पाहू राहिले.
येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था.
इंदो शिंदो ताये.
दादा नंबरच सरकार, पंढरी फडके किंग मेकर, जवा भेटन बिंदास कर सुरू. हा तर नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आपले मेंढर का चरू राहिले आता. हे आहे मित्रांनो मिरचीचं वावर, आणि ह्या मिरचीच्या वावरात आता आपले मेंढर मस्तपैकी चरू राहिले.
मित्रांनो, तीन प्रकारची मिरची आणि इथून इकडं आपल्याला चारायला भेटेल. तर अशा प्रकारे आता आपले मेंढरं चरू राहिले मित्रांनो इथं निवांत. पहा मित्रांनो, कशी हवा राहते. तिकडं चाऱ्यावर लागून गेले मित्रांनो आणि या इथून मधून मागं आणायचे आहे. तर आता अशा आपले मेंढरं चरू राहिले. लय ना गोळा करू जागे दामा. तर कसं काय वाटलं मित्रांनो तुम्हाला आपलं मिरचीचं वावर, नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा, लाईक शेअर कमेंट करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोडा फोडा जे करायचं असेल ते करा, पण सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र योगेश नामदास आणि मी आलो इथं संघर्ष जीवनाचा यूट्यूब चॅनल यांना श्रवण भाऊ नामदास यांना भेट देण्यासाठी. तर असंच तुम्ही यांच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि चॅनलला फॉलो करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर पण करा आणि खाली जे बेल आयकनचं बटन दिसतं त्याला तोडा फोडा काही करा आणि तुमच्या घरी पण घेऊन जा त्याला, पण त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय मल्हार.